जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक तिसरा स्वगुण परीक्षा समास नववा मृत्यनिरुपणनाम. श्रीराम समर्थ. संसार म्हणजे सवेच स्वार, नाही मरणास उधार, मापी लागले शरीर घडीने घडी. नित्यकाळाची संगती न कळे होणाराची गती, कर्मासारखे प्राणी पडती नाना देसी विदेसी. सरता संचिताचे शेष नाही क्षणाचा अवकाश, भरता न भरता निमिष जाणे लागे. औचिते काळाचे म्हणियारे, मारित सुटती एक सरे, नेऊन घालिती पुढारे मृत्यपंथे. होता मृत्याची अटाटी, कोणी घालू न सकती पाठी, सर्व त्रास कुटाकुटी मागे पुढे होतसे. मृत्युकाळास काठी निकी, बैसे बळियाचे मस्तकी, महाराजे बळिये लोकी राहो न सकती. मृत्यू न म्हणे की हा क्रूर, मृत्यू न म्हणे हा झुंजार, मृत्यू न म्हणे संग्रामशूर समरंगणी. मृत्यू न म्हणे की हा कोपी, मृत्यू न म्हणे हा प्रतापी, मृत्यू न म्हणे उग्ररूपी महाखळ. मृत्यू न म्हणे हा बलाढ्य, मृत्यू न म्हणे हा धनाढ्य, मृत्यू न म्हणे आढ्य सर्व गुणे. मृत्यू न म्हणे हा विख्यात, मृत्यू न म्हणे हा श्रीमंत, मृत्यू न म्हणे हा अद्भुत पराक्रमी. मृत्यू न म्हणे हा भूपती, मृत्यू न म्हणे हा चक्रवर्ती, मृत्यू न म्हणे हा करामती कैवाड जाणे. मृत्यू न म्हणे हयपती, मृत्यू न म्हणे गजपती, मृत्यू न म्हणे नरपती विख्यात राजा. न म्हणे वरिष्ठ जनी, मृत्यू न म्हणे राजकारणी, मृत्यू न म्हणे व्यतनी व्यतन धरता. मृत्यू न म्हणे देसाई, मृत्यू न म्हणे व्यवसायी, मृत्यू न म्हणे ठाई ठाई पुंड राजे. मृत्यू न म्हणे मुद्राधारी, मृत्यू न म्हणे व्यापारी, मृत्यू न म्हणे परनारी राजकन्या. मृत्यू न म्हणे कार्याकारण, मृत्यू न म्हणे वर्णावर्ण, मृत्यू न म्हणे हा ब्राह्मण कर्मनिष्ठ. मृत्यू न म्हणे व्युत्पन्न, मृत्यू न म्हणे संपन्न, मृत्यू न म्हणे विद्वजन समुदायी. मृत्यू न म्हणे हा धूर्त, मृत्यू न म्हणे बहुश्रुत, मृत्यू न म्हणे हा पंडित महाभला. मृत्यू न म्हणे पुराणिक, मृत्यू न म्हणे हा वैदिक, मृत्यू न म्हणे हा याज्ञिक अथवा जोशी. मृत्यू न म्हणे अग्निहोत्री, मृत्यू न म्हणे हा श्रोत्री, मृत्यू न म्हणे मंत्रयंत्री पूर्णागमी. मृत्यू न म्हणे शास्त्रज्ञ, मृत्यू न म्हणे वेदज्ञ, मृत्यू न म्हणे सर्वज्ञ सर्व जाणे. मृत्यू न म्हणे ब्रह्महत्या, मृत्यू न म्हणे गोहत्या, मृत्यू न म्हणे नाना हत्या स्त्री बाळकादिक. मृत्यू न म्हणे रागज्ञानी, मृत्यू न म्हणे ताळज्ञानी, मृत्यू न म्हणे तत्वज्ञानी तत्ववेत्ता. मृत्यू न म्हणे योगाभ्यासी, मृत्यू न म्हणे संन्यासी, मृत्यू न म्हणे काळासी वंचू जाणे. मृत्यू न म्हणे हा सावध, मृत्यू न म्हणे हा सिद्ध, मृत्यू न म्हणे वैद्य प्रसिद्ध पंचाक्षरी. मृत्यू न म्हणे हा गोसावी, मृत्यू न म्हणे हा तपस्वी, मृत्यू न म्हणे हा मनस्वी उदासीन. मृत्यू न म्हणे ऋषेश्वर, मृत्यू न म्हणे कवेश्वर, मृत्यू न म्हणे दिगंबर समाधिस्थ. मृत्यू न म्हणे हठयोगी, मृत्यू न म्हणे राजयोगी, मृत्यू न म्हणे वितरागी निरंतर. मृत्यू न म्हणे ब्रह्मचारी, मृत्यू न म्हणे जटाधारी, मृत्यू न म्हणे निरहारी योगेश्वर. मृत्यू न म्हणे हा संत, मृत्यू न म्हणे हा महंत, मृत्यू न म्हणे हा गुप्त होत असे. मृत्यू न म्हणे स्वाधेन, मृत्यू न म्हणे पराधेन, सकळ जीवास प्राशन मृत्यूची करी. एक मृत्युमार्गी लागले, एकी अर्धपंथ क्रमिले, एक ते सेवटास गेले वृद्धपणी. मृत्यू न म्हणे बाळतारुण्य, मृत्यू न म्हणे सुलक्षण, मृत्यू न म्हणे विचक्षण बहुबोलिका. मृत्यू न म्हणे हा आधारू, मृत्यू न म्हणे उदार, मृत्यू न म्हणे हा सुंदर चतुरांग जाणे. मृत्यू न म्हणे पुण्यपुरुष, मृत्यू न म्हणे हरिदास, मृत्यू न म्हणे विशेष सुकृती नर. आता असो हे बोलणे, मृत्यापासून सुटजे कोणे, मागे पुढे विश्वास जाणे मृत्यपंथे. चारी खाणी चारी वाणी, 84 लक्ष जीव योनी, जन्मा आले तितके प्राणी मृत्यू पावती. मृत्या भेने पळो जाता, तरी मृत्यू सोडिना सर्वथा, मृत्यास नये चुकविता काही केल्या. मृत्यू न म्हणे हा स्वदेशी, मृत्यू न म्हणे हा विदेशी, मृत्यू न म्हणे हा उपवासी निरंतर.
मृत्यू न म्हणे थोर थोर, मृत्यू न म्हणे हरिहर, मृत्यू न म्हणे अवतार भगवंताचे. श्रोती कोप न करावा, हा मृत्युलोक सकळास ठावा, उपजला प्राणी जाईल बरवा मृत्यू पंथे. येथे न मानावा किंत, हा मृत्युलोक विख्यात, प्रकट जाणती समस्त लहान थोर. तथापि किंत मानी जेल, तरी हा मृत्युलोक नव्हेल, या कारणे नासेल उपजला प्राणी. ऐसे जाणूनिया जीवे, याचे सार्थकची करावे, जनी मरून उरवावे कीर्ती रूपे. एरवी प्राणी लहान थोर, मृत्यू पावती हा निर्धार, बोलिले हे अन्यथा उत्तर मानुची नये. गेले बहुत वैभवाचे, गेले बहुत आयुष्याचे, गेले अगाध महिमेचे मृत्यू पंथे. गेले बहुत पराक्रमी, गेले बहुत कपटकर्मी, गेले बहुत संग्रामी संग्राम सौरे. गेले बहुता बळांचे, गेले बहुता काळांचे, गेले बहुता कुळांचे कुळवंत राजे. गेले बहुतांचे पाळक, गेले बुद्धीचे चाळक, गेले युक्तीचे तार्किक तर्कवादी. गेले विद्येचे सागर, गेले बळाचे डोंगर, गेले धनाचे कुबेर मृत्यू पंथे. गेले बहुत पुरुषार्थाचे, गेले बहुत विक्रमाचे, गेले बहुत आटोपाचे कार्य करते. गेले बहुत शस्त्रधारी, गेले बहुत परोपकारी, गेले बहुत नानापरी धर्मरक्षक. गेले बहुत प्रतापाचे, गेले बहुत सत्कीर्तीचे, गेले बहुत नीतीचे नीतिवंत राजे. गेले बहुत मतवादी, गेले बहुत कार्यवादी, गेले बहुत व्यवादी बहुता परीचे. गेली पंडितांची थाटे, गेली शब्दांची कचाटे, गेली वादके अचाटे नाना मते. गेले तापशांचे भार, गेले संन्यासी अपार, गेले विचार करते सार मृत्यू पंथे. गेले बहुत संसारी, गेले बहुत वेशधारी, गेले बहुत नाना प्रकारी नाना छंद करुणी. गेले बहुत ब्राह्मण समुदाये, गेले बहुत आचार्य, गेले बहुत सांगो काये किती म्हणोनी. असो ऐसे सकळही गेले, परंतु एकची राहिले, जे सस्वरूपी झाले आत्मज्ञानी. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे मृत्यनिरूपण नाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ.